आता जेकार्डची काम म्हणजे तुम्ही यावर काम कर पाहत आहेत ना, हे जेकार्डचं लेस बॉर्डर आहे, तर जेकार्डचं काम करण्यात आलेलं आहे त्यावर. आणि याची बॉडी जर आपण पाहूया तर तुम्ही याची बॉडीमध्ये इथे लक्ष द्याल ना तर तुम्हाला आयडिया येईल. लुक वाईज खूप छान आहे, जाल कॉन्सेप्ट रेडी करण्यात आलेला आहे. आणि हा जाल जाल कॉन्सेप्ट नंतर यामध्ये हा राऊंड जो बुट्टा दिसतोय ना त्या राऊंडमध्ये स्टोन वर्कचा टचअप करण्यात आलेला आहे. आहे ना साडी ओव्हरऑल छान असा थ्री डी इफेक्ट देते. मला तर ही साडी पर्सनली खूप एलिगंट असा लुक देते, कारण की अशी वेवी साडी आहे ही. पहा तुम्ही, एकदम वेव वाली साडी आहे, ब्रीथेबल फॅब्रिक आहे. उन्हाळ्यामध्येही अशा प्रकारची फॅब्रिकची खूप जास्त डिमांड होत असते. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा आहे आणि तुम्ही त्यामध्ये इंटरेस्टेड आहात किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे आणि तुम्हाला त्याला ग्रो करायचं असेल तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे, Ajmera Fashion तुमच्यासाठी आहे. कारण की आम्ही फर्स्ट असे मैन्युफैक्चरर आहेत जे सरळ एक रिटेलरला या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करतो. आता ह्या सगळ्या वस्तू म्हणजे कोणत्या? Sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणून हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करण्याचा. तर चला आपण पाहूया आजच्या साड्या. तर आज पर्टिक्युलर काय असणार आहे, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ज्या हॅवी लेस बॉर्डरच्या सिंथेटिक साड्या असतात ना, म्हणजे डेली वेअर साडी एकदम छान अशी छान असा लुक त्याचा मिळतो, एकदम कम्फर्टेबल वस्तू ती असते, ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून प्लीज व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि तुम्हाला डेली अशा प्रकारचे व्हिडिओज हवे आहेत ज्यामध्ये मी तुम्हाला साडीज किंवा कुर्तीज अजून कोणत्याही वस्तू आमच्याजवळ असतात त्या दाखवेल, तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, आपण सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे आजच्या. तर ते इथे होणार आहे ही छान अशी जेकार्डची लेस बॉर्डर वाली साडी. आता जेकार्डची काम म्हणजे तुम्ही यावर काम कर पाहत आहेत ना, हे जेकार्डचं लेस बॉर्डर आहे, तर जेकार्डचं काम करण्यात आलेलं आहे त्यावर. आणि याची बॉडी जर आपण पाहूया तर तुम्ही याची बॉडीमध्ये इथे लक्ष द्याल ना तर तुम्हाला आयडिया येईल. लुक वाईज खूप छान आहे, जाल कॉन्सेप्ट रेडी करण्यात आलेला आहे. आणि हा जाल जाल कॉन्सेप्ट नंतर यामध्ये हा राऊंड जो बुट्टा दिसतोय ना त्या राऊंडमध्ये स्टोन वर्कचा टचअप करण्यात आलेला आहे, जेणेकरून ओव्हरऑल साडीचा लुक छान होतो. चला पाहूया याचा कॅटलॉग तुम्हाला कसा मिळणार आहे.
सगळ्यात आधी तर कॅटलॉगचं नाव पाहू. डॉलर फॅब मसकली हे नाव आहे या कॅटलॉगचं. या कारण की खूप सगळे डिझाईन असतात म्हणून नाव देणं गरजेचं आहे कॅटलॉगला. आणि ह्या पर्टिक्युलर कॅटलॉगमध्ये हे पहा, एकदम छान छान असे कलर, डिझाईन्स, पॅटर्न्स सगळे तुम्हाला यामध्ये वेगवेगळे मिळतात आहे ना, एकदम छान कलर. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला ए वन क्वालिटीचा फॅब्रिक मिळेल. आता हे पर्टिक्युलर आठ पीसेसचा सेट आहे तर आठशे आठ कलर वेगळे आहे, डिझाईन वेगळे आहे. हा प्लस पॉईंट मिळतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आमच्या इथे सिंगल पीस नाही मिळणार, सेट वाईजच वस्तू घ्याव्या लागतील. तुम्ही आमच्याशी बी टू बी जोडून बिझनेस करू शकतात, म्हणजे तुम्ही तेव्हाच जोडू शकता जेव्हा तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा असेल, कारण की आम्ही होलसेलर आहोत आणि सगळ्यात आधी तर आम्ही रिटेलर आहोत आणि तुम्हाला सरळ होलसेलमध्ये प्रोव्हाइड करतो. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट साडी. आता ही पर्टिक्युलर साडी आहे ना, मेन म्हणजे याचे शेड्स जास्त अट्रॅक्टिव्ह आहेत. रंगोली बेसवर आहे, ब्लॅक रंगोली बेसवर आहे. हा पहा, डार्क लाईट डार्क लाईट असा एक छान असा याचा शेड रेडी करण्यात आलेला आहे आणि असा ब्लॅकिश इफेक्ट याचा मिळतोय, तो रंगोलीचा शेड देत आहे. आणि याच्यावर शिरोस्की वर्क करण्यात आलेला आहे. त्याचा हा राऊंड बुट्टा जिथे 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 आहे ना तिथे हा शिरोस्की वर्क करण्यात आलेला आहे. तर पॅटर्न ही पण खूप छान आहे आणि कट तुम्ही याच्या इथे पाहत आहेत, हा पहा आहे ना छान असा लुक याचाही. तुम्हाला अजून पाहिजे असेल कलेक्शन, डिझाईन्स, पॅटर्न्स किंवा अजून कोणकोणत्या वस्तू मिळतात, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जोडून पाहू शकता. तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे आमच्याशी जोडून तर पाहू शकतात. ते कसं काय, स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, तुम्हाला पुढची सगळी माहिती त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तुम्हाला आपल्या ओन भाषेमध्ये म्हणजे आपली मायबोलीमध्ये बोलणारे आमचे सेल्समॅन सापडतील, तेही दरेक लँग्वेजचे, हिंदी, मराठी, तमिळ, तेलुगू, कन्नडा, मलयाळम, पंजाबी, बंगाली, सिंधी आणि मारवाडी ह्या सगळ्या लँग्वेजेस तुम्हाला आमच्या इथे सेल्समॅन मिळतील जे तुम्हाला तुमच्या लँग्वेजेसमध्ये गायडन्स प्रोव्हाइड करतील. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट कलेक्शन. आणि ते म्हणजे इथे छान असा कलर कॉम्बिनेशन, रनिंग कलर खास याच्यामध्ये इथे ठेवण्यात आलेला आहे. हा पहा आहे ना, साडी ओव्हरऑल छान असा थ्री डी इफेक्ट देते. मला तर ही साडी पर्सनली खूप एलिगंट असा लुक देते, कारण की अशी वेवी साडी आहे ही. पहा तुम्ही, एकदम वेव वाली साडी आहे, ब्रीथेबल फॅब्रिक आहे. उन्हाळ्यामध्येही अशा प्रकारची फॅब्रिकची खूप जास्त डिमांड होत असते. चला आपण याचा कॅटलॉग पाहूया. हा पहा, काही अशा प्रकारचा कॅटलॉग तुम्हाला मिळतोय. तर आहे ना हा छान असा कॅटलॉग, आठ पीसेसचा सेट आहे, तर आठचे आठ कलर वेगळे आहे, आठचे आठ डिझाईन वेगळे आहे आणि पॅटर्न्स वेगळे आहेत. तर तुम्ही जर दहा असे कॅटलॉग ठेवाल, हा पर्टिक्युलर एक कॅटलॉग आहे, अज्युम करूया एका कॅटलॉगमध्ये तुम्ही अशी चूज केले त्याच्यामध्ये दहा साड्या आहेत, असे तुम्ही दहा कॅटलॉग केले तर तुमच्याजवळ शंभर साड्या होतील आणि त्या शंभर साड्या खूप छान क्वांटिटी आहे अशी जी व्हेरायटी मेंटेन करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तर हाच एक रूल आहे बिझनेस करण्याचा, व्हेरायटी आणि प्राइस रेंज आणि क्वालिटी, तुम्ही ह्या तिघांना छान असं मेंटेन कराल तर तुमचा बिझनेस लवकर ग्रो होईल. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं लास्ट सॅम्पल.
ते म्हणजे हा छान असा लुक. आता याच्यामध्ये पेडिंग कॉन्सेप्ट वापरण्यात आलेला आहे. पेडिंग म्हणजे हाफ अँड हाफ कॉन्सेप्ट. याच्यामध्ये हा एक भाग आहे, तिथे निगेटिव्ह प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि इथे ही फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. याची लेस बॉर्डरची गोष्ट करू तर ही पहा, काही अशा प्रकारची लेस बॉर्डर तुम्हाला मिळते. आणि लेस बॉर्डर शिवाय यामध्ये खूप सगळे कलर आहेत, सेट आहेत, डिझाईन्स आहेत, पॅटर्न्स आहेत. ओनली साडीजची गोष्ट करू तर तुम्हाला साडीजमध्ये व्हेरायटी मिळतील. Silk sari, cotton sari, cotton silk sari, rapier sari, daily wear sari, synthetic sari, partywear sari, bridal sari, अशा वेगवेगळ्या तुम्हाला प्रकाराच्या साड्या मिळतील. त्याशिवाय अजून खूप सगळ्या वस्तू मिळतात. तुम्हाला जर ते पाहायचं असेल, कलेक्शन पाहायचं असेल, स्क्रीनवर नंबर आहे, तिथून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकतात. I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला आहे, इन्फॉर्मेटिव्ह वाटला आहे. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.